तलावात पोहायला गेलेल्या तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यात घडली आहे. निंबळक येथील पाझर तलावात भावांसोबत पोहायला गेलेल्या नवनागापूर येथील एका तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. गौरव दिवाण असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत MIDC police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मयत गौरव यांचे दोन भाऊ नुकतेच दिल्लीहून नगरला आले होते. घरातील पूजेचं साहित्य तलावात विसर्जन करण्यासाठी हे तिघे निंबळक परिसरातील पाझर तलावात गेले. त्यांनी पूजेचं साहित्य तलावात विसर्जित केलं. त्यानंतर हे तिघे पोहण्यासाठी तलावात उतरले. गौरव एका बाजूला तर त्याचे दोन भाऊ दुसऱ्या बाजूने पोहत होते. गौरव यालाही पोहता येत होतं, मात्र तो अचानक दिसेनासा झाला. दोन्ही भावांनी त्याचा शोध घेतला, मात्र त्याचा तपास लागला नाही. दरम्यान या घटनेची माहिती MIDC police ठाण्याला मिळताच एक पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी शोध घेतला असता गौरवचा मृतदेह आढळला. त्याचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला, अशी माहिती MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दिली. Bureau report, news today 24, Ahmednagar.